प्रतिवर्षाप्रमाणे नवीन तानाजी मालुसरे यांचा शौर्य दिन आणि पुण्यतिथी सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. याही वर्षी तो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होणार आहे. 21 तारखेला अष्टमीचे आहे शौर्य दिन आणि 22 तारखेला पुण्यतिथी सोहळा इथे साजरा होतो. अनेक नरवीर प्रेमी शिवभक्त या पुण्यतिथी सोहळ्यासाठी भेटी देतात, अनेक मान्यवर भेटी देतात. महाराष्ट्राचे मंत्री भरतशेठ गोगावले असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व शैक्षणिक क्षेत्रातले शाळेतील तालुक्यातील विद्यार्थी. आणि विशेष म्हणजे 22 तारखेला शैक्षणिक विभागाने पूर्ण शाळांना क्षेत्रभेट म्हणून एक सुट्टी जाहीर केलेली आहे, जे ऐतिहासिक स्थळांचं भेटी दिल्या पाहिजे. त्यासाठी सगळ्या शाळा या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करणार आहात, मोठ्या प्रमाणात आहे. 21 तारखेला रात्री एक चांगलं नाटक, छत्रपती शिवरायांच्या जीवनावरती एक चांगलं नाटक या ठिकाणी ठेवलेलं आहे, ते पाहण्यासाठी लोकांनी यावं. सकाळचा कार्यक्रम जो आहे की तानाजी मालुसरे यांची आपण पालखी सोहळा आणतो, तो झाल्यानंतर व्याख्यान आहे, शालेय मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, संध्याकाळी हरिनाम कीर्तन आहे. आणि तो कार्यक्रमासाठी तालुक्यातील सगळ्या लोकांनी या ठिकाणी येणं गरजेचं आहे, कारण आपली लोक यामध्ये कमी पडतात. आज बघितलं आपण तर 7 तारखेला हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानचे 1 लाख लोक या ठिकाणी येऊन गेले. आज NSI INS Tanaji Malusare यांच्या नावाने जी नेव्हीमध्ये तुकडी आहे, त्या तुकडीचे 100 लोक आज बाईक रॅलीने या ठिकाणी आले. मात्र आपल्याकडचा जो शिवभक्त आहे त्याला फार कमीपणा आहे, तो अशा कार्यक्रमाला येण्यास टाळतो. कृपया माझं त्यांना आव्हान आहे की आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी.